उपरात विषय जो जालो हे सामको भयानक विषय झाला एंड म्हणूनच गो राज्यात आम्ही पहिले राज्या जे सुप्रीम कोर्टाचे डिस्कशन जी झाले कोर्टान आणि आमचे राज्य पहिले राज्या जे आम्ही टास्क फोर्स एक गोवा मेडिकल कॉलेजात केले असा डीन टास्क फोर्स चेअरमन असतो ते हा लिखित हे ऑर्डर गव्हर्मेंट लेवलाचे काढलेले असा ले आणि मेन म्हणजे गोय़ टास्क फोर्स पहिली टास्क फोर्स असतो जे गोवा मेडिकल कॉलेज आणि आरोग्य क्षेत्रात जे की डॉक्टरांची सेफ्टी आणि गार्ड हे सगळे असोसिएशना बरोबर घेऊन पुढे वसप्क भयानक तर गोष्टी महिलांचे या तरेची घटना म्हणजे एक दुःखद अशी घटना जे कलकत्ता जे महिला राज्य महिला मुख्यमंत्री असतात आणि तिका बी ते कळोवंक ना ते राजकारणचे सूर आणि राजकारणचे रंग हे सगळीकडे दिवा बरोबर पळोवंक जाय महिलांचे जे एट्रोसिटीज जाता महिलांचे जे रेप आणि या तरेचे गोष्टी जे घडतात त्यांना सरकारांनी सेन्सिटीव्ह जाऊन त्या तरेचे गोष्टीचे लक्ष दिवपाची गरज आहे आयज गोय राज्यात आम्ही टास्क फोर्स जे केले असा ते चेअरपर्सन डीन असे हेड ऑफ डिपार्टमेंट बाकीचे सगळे फॉरेन्सिक मागीर ओबीजी पॅथॉलॉजी रेस्पिरेटरी मेडिसीन ट्रॉमा हे सगळे डायरेक्टर अकॅडमिक्स पण चेअरपर्सन इंटरनल कंप्लेन्स कमिटी स्टुडंट कौन्सिलचे अडवायझर गार्ड वुमन रेप्रेजेंटेटीव अँड हे सगळे गार्डचे असोसिएशन रेप्रेझेटेव्ह मेंबर्स प्लस त्याचबरोबर इंचार्ज ऑफ सिक्युरिटी ऑफ गोवा मेडिकल कॉलेज इंचार्ज ऑफ सिक्युरिटी इव्हन हाऊस किपींग मेडिकल सुपरिटेंडंट अँड फ्रजेला रावजो ऍडव्हायझर टू हेल्थ मिनिस्टर हे सगळ्या गोष्टी इंचार्ज मांडुरचे गोवा मेडिकल कॉलेज आरईटीसी मांडुरच इंचार्ज मेट्रन्स हे सगळ्या गोष्टीचे बरोबर सत्तावीस लोकांची आम्ही कमिटी केली तुम्ही फ्लॅश करू शकता मिडिया की गोवा पहिली राज्य असले जे डीन डीनन इनिशिएटीव घेऊन डॉक्टर बांदेकरांशिएटीव्ह घेऊन हे टास्क फोर्स गोवा मेडिकल कॉलेज ऑफ प्रोफेशनल वेलफेअर अँड सेफ्टी एट गोवा मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल एट टास्क फोर्स कॉन्स्टिट्यूट केले असे हायन बी गार्डक पहिला अश्युरंस दिले की आम्ही हे सगळे गोष्टी म्हणून ऑलरेडी त्यांचे एक कामात लक्ष घातलेलं आहे की म्हटलं ते व्हिडिओ कॅमेरा आणि सगळे सिक्युरिटी कॅमेरा आणि सिक्युरिटी सर्वलन्स डॅशबोर्ड हे करुढे सरले आहेत त्यांची बद्दल कंप्लेन्स आशिल्लो हे योग्य ते एजन्सीकडे पावपाचो डीनच्या माध्यमातून आमचा प्रयत्न असं गार्डान जे विषय वयर काढलेले डीनं इनिशिएटीव्ह घेऊन आज आम्ही हे टास्क फोर्स अनाउन्समेंट अनाऊन्समेंट दिस दीस इज अ टास्क फोर्स हेडेड डीन इन गोवा मेडिकल कॉलेज म्हणजे डॉक्टरांची सेफ्टी महिला डॉक्टरांची सेफ्टी महिला स्टुडंट्सची सेफ्टी या सगळ्या गोष्टीचे आज आरोग्य मंत्री आणि महिला आणि बाल कल्याण खात्याचा मंत्री असल्या कारण माझे डबल जबाबदारी असते की सगळे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन हा तुमच्या स्टुडंटाच्या माध्यमातल्या ही कमिटीचे कॉन्स्टिट्यूट केला जे काही गव्हर्नमेंट अप्रूवल दिल्ले असा हे योग्य ते फ्लॅश करू शकता माझे अडव्हाझर बी तिने तिच्या माध्यमातल्या आमचे कॉर्डिनेशन ऑफिस आणि डीनच्या ऑफिसचे कॉर्डिनेशन करून आम्ही गोवा मेडिकल कॉलेज सुरक्षित दोरपासून प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक पाऊल घेतले हे महिलाची सिक्युरिटी डॉक्टर महिला डॉक्टरांची सिक्युरिटी महिला, महिला स्टुडंटची सिक्युरिटी अँड ओव्हरऑल आम्ही या सगळ्या गोष्टीचे जे, जे आश्वासन दिल्या हे पूर्णपणे पुढे वयतले हे सगळे घेऊन आणि तुमच्या माध्यमातून ही कमिटी लोकांचे हे जाहीर करची म्हणजे सिरियस कितले असा हे लोकांना जाय आणि लोकांक दिसून येऊक हे फक्त पेपरच्या माध्यमातले पण खऱ्या अर्थान थ्रू अॅक्शन आणि ज्यो गोष्टी सुप्रीम कोर्टात चर्चा झाल्या हे आमचे राज्य पहिले राज्य असेल टास्क फोर्स कॉन्स्टिट्यूट करतात त्या आधाराचेर आम्ही केलं ना ते